आजच्या वेगवान तंत्रज्ञानाच्या युगात व्हॉट्सअप, ईमेल आणि सोशल मीडियामुळे पत्रव्यवहार कुठेतरी हरवून गेला आहे. पत्रलेखनाची गोडी, टपाल येण्याची आतुरता आणि त्यामागची भावनिक नाळ आता हळूहळू विसरली जात आहे. या हरवलेल्या आठवणींना उजाळा देण्यासाठी भाईंदरच्या नवघर परिसरातील पाटील कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एक आगळा वेगळा देखावा साकारला आहे. गावात पत्र वाटायला आलेला पोस्टमन, त्याच्या आतुरतेने वाट पाहणारे गावकरी, पत्र मिळाल्यावरचा आनंद, हे सारे क्षण या देखाव्यात जिवंत झालेले दिसतात. अशा देखाव्याच्या मागे संतोष पाटील यांची नेमकी भावना तरी काय आहे, आपण जाणून घेऊ.
काय झालं का, गेल्या वर्षी एक पत्र मला काय आलं होतं आणि त्या पत्राने असं वाटलं का मला पत्र येतं आहे कोणाचं तरी, हे खूप दिवसांनी पत्र येतं, पण ते पत्र आलं होतं कुरिअरने. पण कुरिअरने ते आपण नेहमी आपल्याला पत्र येतात, ॲमेझॉनली काही पार्सल येतं, ही एक सेवा आहे. पण ही टपाल जी सेवा आहे ही त्याच्याबद्दल मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला का याचं मला अजून कुठून पत्रच आलेलं नाही आहे. आणि मोस्टली आलं असेल तर कुठेतरी कोर्टाचं काहीतरी पत्र आलं असेल, पण हे जे स्पेशल जो इमोशनल टचवाला जो प्रकार असतो ते पत्र अजून म्हणजे आलेलंच नाही आहे. म्हणजे आता आजच्या जनरेशनला किंवा मला वाटतं आमच्या जनरेशनला पण पत्र हा जो जी सेवा आहे ती माहीतच नाही आहे. आणि परत आजच्या जनरेशनला म्हणजे सोशल मीडियाच्याद्वारे फक्त सोशल मीडिया पोस्ट माहिती आहे, पण भारतीय पोस्टबद्दलची सेवा आहे, टपाल सेवा, याच्याबद्दलचा उल्लेख मुलांना नाही आहे. आणि तो आहे फक्त कुठल्या तरी अभ्यासक्रमामध्ये पत्र लिहा असा जो निबंध आपण लो बोलतो असाच एक त्यांना विषय माहिती आहे. तो डोक्यात आला का आपण आजच्या जनरेशनला आपण का ना दाखवावं का वेगवेगळ्या प्रकारची पत्र आहेत, आंतरदेशीय पत्र आहे, परत एअरमेल पत्र आहे, पोस्टकार्ड आहे ज्याच्यामध्ये छोटासा मजकूर लिहिला जायचा, परत त्याच्यावरती लागणारे एक स्पेशल स्टॅम्प्स असायचे. म्हणजे आता आपल्या भारतामध्ये बोलायला गेलं तर शंभर म्हणजे लाखो करोडो स्टॅम्प्स आहेत आणि त्या स्टॅम्प्समध्ये वेगवेगळ्या नेत्यांना, संतांना, वेगवेगळ्या इव्हेंट्सला, आर्मीला, सगळ्या गोष्टी त्यांनी कव्हर केलेला आहे. तर बोललो का आपण या या वर्षी या गणपतीमध्ये आपण हीच थीम निवडावी आणि एक सुंदरसा देखाव करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर आमच्या डेकोरेशनमध्ये एक एक गोष्ट आम्ही दाखवली आहे का त्याच्यामध्ये पोस्टमॅन आहे आणि पोस्टमॅनच्या समोर काही गावकरी आहेत जे पत्राची उत्सुकताने उत्सुकतेने वाट बघत आहेत. म्हणजे पोस्टमॅन दिसला आणि दिसला का त्याला हाक मारण्याचा प्रयत्न करतात. तो देखाव आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये आहे की एक पिनकोड, पिनकोड हा एक व्यवस्था जी आहे ती स्पेशली महाराष्ट्राचे एस बी वेलणकर यांनी हे ब्रिटिशांबरोबर राहून ते इन्व्हेंट केलं. म्हणजे पत्र त्यावेळेला कशी पाठवायची आणि ते कुठल्या गावात जातील, कुठल्या शहरात जातील, कुठल्या जिल्ह्यात जातील याचं कॅल्क्युलेशन करणारा एक पिनकोड, ती एक सेवा त्यांनी सुरू केली. मग ती पण मी माझ्या देखाव्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबरोबर आम्ही यावेळेला लोकांना आमंत्रणं जी दिली ती व्हॉट्सअपद्वारे नाही दिली, ती पण आम्ही लोकांचे ॲड्रेसेस घेऊन आप्तांचे, नातेवाईकांचे, मित्रमंडळीचे ॲड्रेसेस घेतले आणि आम्ही त्यांना पोस्टद्वारे, ऑर्डिनरी पोस्टद्वारे जाऊन आम्ही त्यांना आमंत्रणं पाठवली. मग ते पण एक इंटरेस्टिंग पार्ट होता. त्याच्यानंतर दुसरं जे आहे का आपण करोडो आपले स्टॅम्प्स आहेत, तर या स्टॅम्प्समध्ये एक गोष्ट आम्ही विचार केला का आपण कुठल्या गोष्टीला फोकस करायचा, तर आपण महाराष्ट्रामधलंच जे स्टॅम्प्स आहेत, जी म्हणजे त्याची निवड जी केलेली आहे, संतांची निवड केलेली आहे, नेते मंडळींची केलेली आहे, परत विशेष किल्ले आहेत, विशेष मुंबईतली ठिकाणं आहेत, ते स्टॅम्प्स आम्ही दाखवण्याचा इथे प्रयत्न केला. आणि परत एक अजून एक म्हणजे आम्ही इंटरेस्टिंग पार्ट इथे ठेवला, आम्ही ते टपालपेटी ठेवली आणि एक पत्र बाप्पाला, बाप्पाला एक पत्र लिहा असा एक कॉन्सेप्ट केला आणि खूप सारे लोक ते पत्र लिहित आहेत आणि बाप्पाला पत्र लिहित आहेत आणि त्याच्यामध्ये खूप खूप लोकांना म्हणजे मजा येत आहे का त्यांना एक एक्सपिरियन्स घ्यायला मिळतो का आपण टपालपेटीमध्ये पत्र टाकतोय. हो, नक्कीच विचारलं ना, त्यांनी विचारलं का हा स्टॅम्प कुठला आहे, हे पत्र कुठलं आहे, आणि तुम जसं तुम्ही क्वेश्चन केला का ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली किंवा का तुम्हाला करावीशी वाटली, तर सेम वे मी त्यांना हेच आन्सर दिलं का असं असं आहे आणि सेम वे सगळ्यांना मी हे एक्सप्लेन केलं जसं मी तुम्हाला आता केलेलं आहे.